Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वांगा लापसी. वांग्याचा व्हिडिओ आहे. तुम्ही बोलणार आम्हाला पण बनवता नाही तो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा, एक नंबर टेस्टी लागतो. इथे वांगे घेतले आहेत 250 ग्राम, स्वच्छ 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहेत. आणि ही आहेत ती बघा काटेरी वांगी आहेत, ही चवीला खूप असतात. तुम्हाला जर हे काटे काढायचे असले तर कारा, नाही ते राहू द्या. आणि इथे या डेट पण कट केला तर करा, नाही तर डेट पण ठेवा, कारण ही वांगी खूप चवीला असतात. इथे आहे ना वांग्यांना मी पूर्णपणे कट करून घेणार आहे. इथे आहे ना मी वांगा पूर्णपणे हा एक ठेवायचा आणि त्याला फक्त कट करायचं आहे, असं असं 4 कट करायचं, आतमध्ये बघायचं आली वगैरे आहे काय, पूर्णपणे कट करायचा, पण पूर्ण वांगा असा ठेवायचा. इथे गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचा. 1 चमचा तेल टाकलेला आहे. तेल असा गरम झाला पाहिजे. इथे तेल गरम झालेलं आहे. जिरा अर्धी चमचा टाकायची. इथे कढीपत्ता टाकायचा. इथे 1 ते 2 कांदा आहे ते कट केलेले टाकायचे. कांदा चांगले असं गुलाबी कलरवर करून घ्यायचा तेलावर परतून. ते कांदा आहे ना गुलाबी कलरवर झालेला आहे. इथे आपण छान असं तेलावर भाजून घ्यायचा, छान टेस्ट येतो बघा. नक्की असा आहे ना कांद्याला भरपूर वेळ असा भाजायचा. इथे मी अद्रक आणि लसूण याची 1 चमचा पेस्ट घेतलेली आहे, छान टेस्ट येतो. इथे पण तेलावर परतून घ्यायचं. आणि आपली रेसिपी काय आहे, लापसी वांगा. इथे तेलावर परतलेला आहे. इथे आहे ना सुकं मसाला टाकायचं, जे आपल्या घरामध्ये आहे ते टाकायचं. हल्दी धना पावडर आहे 1 चमचा, कश्मीरी लाल मिरची पावडर आहे 1 चमचा, हल्दी पावडर आहे अर्धी चमचा, आगरी मसाला आहे अर्धी चमचा. इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सुके मसाले तेलावर परतायचे. इथे मसाल्याचा कच्चा पण निघेपर्यंत तेलावर परतून घ्यायचं. छान असं बघा कलर सुरेख आलेला आहे. इथे आपण कोणताही मसाला नाही बनवलेला आहे बघा, लापसी वांग्याची रेसिपी आहे. इथे पाणी आहे ना बॉईल करायचं आणि नेहमीच बॉईल करून पाणी टाकायचा, खूप तरी छान येते. इथे मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे.
इथे मसाल्याला आहे ना 1-2 मिनटं उकली काढून घ्यायची. इथे 2 मिनटं झालेली आहे, छान अशी उकली आलेली आहे. इथे उकली आली तर 1 चमचा शेंगदाणे टाकायचं, खूप टेस्ट छान येतो. आणि इथे वांग्यांना कट केलेली आहे ती टाकायची. इथे बघा रस्सा बघा, खूप अशी छान तरी आलेली आहे. नक्की तुम्ही बघा असं बनवा. इथे चवीनुसार कोथिंबीर टाकायची आणि एक 10 मिनटं आहे ना अशी स्लो गॅसवर वांगी शिजवून घ्यायची. इथे 10 मिनटं झालेली आहेत बघा आणि छान अशी आपली लापसीसारखी वांगी शिजलेली आहेत. तुम्हाला दाखवते कट करून, पूर्णपणे अशी शिजलेली आहे. इथे काय करायचं, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पूर्णपणे वांग्याची रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.